गुड इव्हनिंग सर्वांना. सर्वांचे डबल अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद यवतमाळ येथील कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा निकाल नुकताच जाहीर झालेला आहे. गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली आहे. बऱ्याच दिवसापासून विद्यार्थी प्रतीक्षेमध्ये होते, तर आज तो दिवस उजाडला आहे. निकाल नुकताच प्रसिद्ध झालेला आहे. त्याकरिता तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. व्हिडिओला लाईक करायचं. तुम्ही जर नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला रिझल्ट विषय असतील किंवा एक्झाम विषयी अपडेट आहेत ते तुम्हाला मिळणार आहेत. ठीक आहे, तर जिल्हा परिषद यवतमाळ या ठिकाणची गुणवत्ता यादी आपण पाहत आहोत. त्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये जी दोन नोव्हेंबर महिन्यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी एक्झाम होणार आहे, त्याकरिता बॅच सुरू झालेली आहे. यामध्ये परिसर अभ्यास, सामाजिक शास्त्र आणि बालमानसशास्त्र या विषयासह सर्व विषय चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. ठीक आहे, फक्त पंधराशे रुपये फी आहे. पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड दोन्ही पेपर एकत्रित आपल्याला कव्हर करून घेतले जाणार आहेत. सतरा सप्टेंबर पर्यंत म्हणजे दोन ते तीन दिवसाकरिता तुम्हाला ऑफर आहे. या ऑफरचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे. ठीक आहे, तर या बॅचचे वैशिष्ट्य जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण असणार आहे. सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. तसेच जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स आपल्या बॅचमध्ये उपलब्ध करून देण्यात देण्यात येणार आहेत. फ्रीमध्ये लेक्चर तुम्हाला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. तसेच ज्या विद्यार्थ्यांना नोट्स हवे असतील घरपोच, यामध्ये मराठी नोट्स असतील, बालमानसशास्त्र विषयाच्या नोट्स आहेत, परिसर अभ्यास, वन लाईनर शॉर्ट नोट्स तसेच एमसीक्यू आहेत, इंग्लिश आहे, मराठी, सामाजिक शास्त्र, इंग्लिश हँडरायटेड नोट्स आहेत, गणित, विज्ञान या सर्व विषयाच्या नोट्स अकॅडमीमध्ये उपलब्ध आहे. अगदी कमी शुल्क आहे. फी ठेवण्यात आलेली दोनशे पन्नास रुपये, पोस्टल चार्जेस फ्री आहेत. ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायचे आहे किंवा ज्या नोट्स किंवा एमसीक्यू आहेत घरपोच मागवायचे, त्यांनी अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याला बॅच विषयी संपूर्ण माहिती देण्यात येणार आहे. ओके, तर नेक्स्ट पाहूया आपल्या अकॅडमीमध्ये रेल्वे भरती दोन हजार चोवीस मध्ये जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आठ हजार पदाची. यामध्ये टोटल जे पद आहेत बारावी पास आणि पदवीधरांकरिता दोन वेगवेगळ्या पद आहेत. पंधराशे रुपयाची बॅच आहे, फी आहे पंधराशे रुपये, सहा महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. यामध्ये विविध पदाचा समावेश कमर्शियल कम तिकीट क्लर्क आहे, account clerk, typist, junior clerk typist, train clerk बारावी बेसिस वरती आणि ग्रॅज्युएशन बेसिस वरती तिकीट सुपरवायझर आहे, station master, goods train manager, junior account assistant typist, senior clerk cum typist या सर्व पदाचा समावेश आहे. अगदी खूप मोठी सुवर्ण संधी आहे महाराष्ट्रातील व्यक्ती मुलांकरिता जे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताय. ठीक आहे, या पण बॅचचे सेम वैशिष्ट्य आहे. डेली लाईव्ह क्लास असणार आहे. जो सिलेबस आहे आपण व्हिडिओ टाकलेले आहेत अभ्यासक्रमाविषयी सर्व आपल्याला बॅच मध्ये शिकवले जाणार आहे. ठीक आहे, बॅच जॉईन करण्याचा जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्रमांक आहे त्यावरती तुम्ही संपर्क करायचा आहे, आपल्याला संपूर्ण माहिती देण्यात येणार आहे. ठीक आहे, तर आपण जास्त वेळ न घेता तुमचा पाहूया जिल्हा परिषद यवतमाळ या ठिकाणची जी एक्झाम होती कंत्राटी ग्रामसेवक, डेट ऑफ एक्झाम एकोणतीस तीस जुलै आणि अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ही परीक्षा घेण्यात आलेली होती. कंबाईन रिझल्ट लावण्यात आलेला आहे आयबीपीएस मार्फत. गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली आहे. त्यानंतर अंतिम निवड यादी प्रसिद्ध होणार आहे. गुणवत्ता यादीमध्ये ज्या विद्यार्थ्यांना पहिल्यांदा सांगतो नव्वद पेक्षा जास्त मार्क आहे त्यांचं लिस्टमध्ये नाव असणार आहे. ठीक आहे, यामध्ये फर्स्ट जे उमेदवार आहेत ओबीसी मधील दीपिका गावंडे फिमेल आहेत, एकशे शहात्तर मार्क, छान मार्क मिळालेले फर्स्ट उमेदवार आहेत. त्यानंतर ओबीसी मधील आहे Chetan Narayan Dhawale, one sixty eight mark मिळालेले आहेत. ठीक आहे, अभिनंदन सरांचं. फर्स्ट क्रमांकाला फिमेल आहेत. थर्ड क्रमांकाला ओबीसी मधीलच आहेत प्रंजाल अमोलकर, एकशे बासष्ट मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, आपण थोडे प्रत्येक कॅटेगरी मधील विद्यार्थ्यांचं नाव डिक्लेअर करणार आहोत, पाहणार आहोत. ईडब्ल्यू एस मधील आहेत रामेश्वर तिडके, दहाव्या क्रमांकावर एकशे अठ्ठावन्न मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, अभिनंदन सरांचं. त्यानंतर आहेत एनटीसी एनटीपी प्रवर्गामधील एनटीपी प्रवर्गामधील जे उमेदवार आहेत त्यांचं शुभ नाव आहे, अकरावा क्रमांक आहे राहुल उडकवार, एकशे अठ्ठावन्न मार्क. त्यानंतर एनटीसी प्रवर्गामधील चंद्रकांत सोनवरकर एकशे अठ्ठावन्न मार्क आहेत. एससी कॅटेगरीमध्ये आहेत आकाश धुत्रे धुतुरे यांना एकशे छप्पन <coughs> मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, सेकंड एससी उमेदवार आहेत रोहित धडाडे एकशे छप्पन मार्क. ठीक आहे, नेक्स्ट उमेदवार पाहूया आपण. प्रत्येक कॅटेगरीमध्ये एक किंवा दोन उमेदवारांचं नाव बघणार आहोत. ठीक आहे, एनटीसी प्रवर्गामधनं जे उमेदवार आहेत मनोज भोकरे एकशे बावन्न मार्क मिळालेले सरांना, छान आहेत. त्यानंतर बघूया आपण नेक्स्ट कॅटेगरी राहिलेला आहे. यामध्ये विजयमध्ये जे उमेदवार आहेत शुभम राठोड या सरांना दोनशे पैकी एकशे पन्नास मार्क मिळालेले आहेत, छान मार्क आहेत, पंच्याहत्तर प्रश्न त्यांचे बरोबर आलेले आहेत. ठीक आहे, नेक्स्ट कॅटेगरीमध्ये बघूया एस टी राहिलेल्या कॅटेगरी आहे, ओबीसी झालेला आहे, एनटीबी एनटीसी झालेले आहे. ठीक आहे, विजय झालेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना नव्वद किंवा नव्वद पेक्षा जास्त मार्क आहेत त्याच विद्यार्थ्यांचे लिस्टमध्ये नाव जाहीर झालेलं आहे. ठीक आहे, टोटल उमेदवार बघूया किती क्वालिफाय आहेत. तुम्हाला जर पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर आपल्या अकॅडमीच्या डबल अकॅडमी हे टेलिग्राम चॅनल आहे, त्यावरती तुम्हाला पीडीएफ डाउनलोड करता येणार आहे. आपलं नाव लिस्टमध्ये आहे का नाही, किती मार्क पडलेले आपल्याला सर्व समजणार आहे. क्वालिफाईड स्टुडंटची लिस्ट डिक्लेअर झालेली आहे जिल्हा परिषद यवतमाळ या ठिकाणची. ठीक आहे, आता निकाल नुकतेच जाहीर होत आहेत, पंधरा सप्टेंबर त्यांनी अंतिम तारीख दिलेली दिलेली होती. ठीक आहे, उमेदवार बघूया सात हजार पाचशे अठ्याहत्तर ओबीसी मध्ये लास्ट उमेदवार नरेंद्र जिरवणकर, नव्वद मार्क पडलेले आहेत सरांना. ठीक आहे, सर्व जी पीडीएफ आहे रिझल्टची आपल्या डबल ओ अकॅडमी वरती बघता येणार आहे.
ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचे डबल अकॅडमी मार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन. तुम्ही जर चॅनलला लाईक केलेलं नसेल, लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे, तसेच आपल्या अकॅडमीमध्ये मुंबई मनपा बॅच सुरू झालेली आहे. यामध्ये गणेश महोत्सवानिमित्त, गणपती महोत्सवानिमित्त विसर्जनापर्यंत ही ऑफर आहे. एकशे आठ रुपयामध्ये तुम्हाला सहा महिन्याची व्हॅलिडिटी मिळणार आहे. आणि सर्वांसाठी आनंदाची बातमी म्हणजे ज्या अटी आहेत किंवा टर्म अँड कंडिशन दिलेल्या होत्या पहिल्या प्रयत्नामध्ये यशस्वी होणे गरजेचं होतं, त्या रद्द झालेल्या आहेत. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येणार आहे. अठराशे शेहेचाळीस पदे आहेत लिपिकचे. ठीक आहे, सर्व विद्यार्थ्यांनी बॅच जॉईन करायची आहे, आपल्याला पास होण्याकरिता गरजेचं आहे. तसंच डीएफएसएल ही जी बॅच आहे, फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच सुरू करण्यात आलेली आहे, ज्यांची नोव्हेंबर सप्टेंबर मध्ये एक्झाम आहे. एक हजार रुपयामध्ये तुम्हाला पंधरा दिवसाची fast track revision batch join करता येणार आहे. ठीक आहे, त्यानंतर ज्या विविध बॅचेस आहेत यामध्ये अन्न औषध प्रशासन बॅच सुरू आहे. शिक्षक पात्रता सांगितल्याप्रमाणे अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत तसेच सरळ सेवा दोन्ही भरतीकरिता बॅचेस सुरू आहेत. एएनएम जीएनएम बॅच असेल, सर्व बॅचेस वरती गणेश गणपती विसर्जनापर्यंत पन्नास टक्के डिस्काउंट आहे. ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायचे त्यांनी अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे त्यावरती संपर्क करायचा आहे. आपल्याला निश्चितपणे सर्व माहिती देण्यात येणार आहे. ठीक आहे, परत एकदा ज्या विद्यार्थ्यांचं चांगले मार्क पडलेले आहे, सिलेक्शन झालेलं आहे, त्यांचं डबल अकॅडमी मार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच ज्यांना थोडेफार मार्क कमी आले त्यांनी खचून न जाता परत नवीन जोमाने अभ्यासाला सुरुवात करायची आहे, जेणेकरून नवीन ज्या मनपा जाहिराती आहेत, स्टाफ नर्स पद आहेत, सॅनिटरी इन्स्पेक्टर आहेत, लिपिकचे आहेत, तुम्हाला एक सुवर्ण संधी आहे. अभ्यास चालू ठेवायचा आहे. ठीक आहे, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे व्हिडिओला, सबस्क्राईब करायचा आहे चॅनलला. ठीक आहे, धन्यवाद सर्वांचे, नमस्कार.